सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, आणि तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मी आत्ता आलेलो आहे, तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई या ठिकाणी आहे. आणि पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, ही आत्ता जी गाडी दिसते ती आहे दख्खनची राणी, तर डेक्कन क्वीन या गाडीने मी आत्ता आलेलो आहे. तर आता विटेला उतरलो आहे आणि चाललो आहे आता पुढे पुढे. चला, आता आपल्याला जायचं गेटवे ऑफ इंडिया आहे. चला, आपण तिकडे जाऊ.
चला मित्रांनो, आपण चाललो आहे आता चक्क गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी बघण्यासाठी. समुद्र बघायचा आहे, गेटवे ऑफ इंडिया बघायचं आहे, ताजमहल हॉटेल बघायचं आहे. समोर दिसत असेल तुम्हाला, ही दिसते तुम्हाला दख्खनची राणी डेक्कन क्वीन एक्सप्रेस. 3 तासामध्ये पुणे ते मुंबई ही डेली प्रवास करते आणि ह्याच ट्रेननं आम्ही आता उतरलो आहे आणि चाललो आहे, चालत चाललो आहे आत्ता.
चला, आपण आता चाललो आहे, व्हीटीवरती उतरलो आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. तुम्हाला आता मी दाखवतोय, चला पुढे.
तयार ठेवावे. मध्य रेल्वे का ये मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन है. 12134 up Mangalore Mumbai super fast express. इस गाड़ी से आए हुए सभी यात्रियों का हार्दिक स्वागत है. कृपया आप अपने टिकट तथा पासेस निरीक्षण के लिए तैयार रखिए. This is Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus station. We welcome the passengers arrived by 12134 up Mangalore Mumbai super fast express. Please keep your tickets or passes ready for inspection.
तर मित्रांनो, आपण जे म्हणत असाल खरंच की जीवाची मुंबई म्हणजे काय चीज आहे, ते जीवाची मुंबई म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की मुंबई ही खरंच काय असेल. शब्दच वापरला गेला की जीवाची मुंबई बघा. आणि आपण आत्ता गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी चाललो आहे. आपण आहात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई, सगळ्यात शेवटचा स्टॉप. जेवढ्या सेंट्रल रेल्वे येतात तेवढ्या सगळ्यात शेवटचा स्टॉप या ठिकाणी. या ठिकाणाहून पुढे कुठेही रेल्वे जात नाही, या ठिकाणी शेवट होतो. आणि आता तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो नावाचा उल्लेख केला मी आत्ता, त्यांच्याच नावाने हे जे टर्मिनल बनवलं आहे. आणि आपण आता जातो आहे, आपल्याला आता एक सिटी बस पकडायची आणि इथून डबल डेकर बस आहेत आणि फक्त 6 रुपयामध्ये गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी त्या नेऊन सोडतात. मी चक्क आता बसमध्ये मी आणि आरती दोघं बसलेलो आहोत आणि काही क्षणामध्ये आम्ही आता गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी पोचतो आहे. जाताना इतकी सुंदरता आहे, इतकी स्वच्छता दिसते तुम्हाला प्रत्येक चौकामध्ये. आणि आम्ही काही मिनटामध्येच या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी पोचलेलो आहोत. समोर दिसत असेल तुम्हाला ताज हॉटेल याची ही बिल्डिंग आहे. आणि आत्ता मी बसमधून उतरलो आहे, याच बसमधून आम्ही खाली उतरलो आहे. चला, आपण आता गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी जाऊया. आता हे या ठिकाणाहून प्रवेश आहे.
जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला एक समोरचे जे दृश्य दिसतं त्या दृश्यामध्ये आपल्याला एक वेगळंच फिलिंग निर्माण होतं, एक वेगळाच नजारा आपल्यासमोर दिसतो. कारण की ज्याची आतुरतेने आपण वाट बघत असतो तो क्षण आपल्या काही सेकंदामध्ये आपल्यासमोर उभा राहतो आणि जे स्वप्नात आपल्या असतं तेच आपल्याला चक्क जे व्हिडिओमध्ये बघितलं असतं तेच आपल्याला समोर दिसतं. या ठिकाणी आल्यानंतर प्रथमतः इथून एंट्री होते. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट भरपूर प्रमाणात आहेत, कारण मागच्या वेळेस हल्ला झाला होता, त्याच्यामुळं इथे डिपार्टमेंट भरपूर ठेवलेलं आहे. जे आपल्या काही बॅग असतात त्या बॅग आपल्या चेक केलं जातं, आपल्याला स्कॅनरमधनं चेक केलं जातं. आणि मी पण माझी बॅग चेक करतो आहे. मी माझी बॅग ठेवली आणि माझी बॅग स्कॅन केल्यानंतर ती बॅग पुढे येते. बॅग मी घेतलेली आहे आणि आपण आता पुढे चाललो आहे. वाह, नजारा एक नंबर. जे स्वप्नात पाहिलं तेच प्रत्यक्षात उतरलं. आत्ता जो नजारा बघतोय तो गेटवे ऑफ इंडिया याच ठिकाणची जी आतुरता होती त्याच ठिकाणच्या आतुरतेला आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि समोरचं दृश्य बघितल्यानंतर असं कधीही वाटलं नसेल की आपण हा नजारा बघू, परंतु आज आम्ही दोघंजण, आरती आणि मी दोघंजण हा नजारा बघण्यासाठी, हे समोरचं दृश्य बघण्यासाठी, जे फक्त फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्ये आणि फक्त इथं येणारे लोकं आपण बघून फक्त आतुरतेनं कसे लोकं एन्जॉय करतात, कसे बघतात हे बघत होतो. ते आज आम्ही स्वतःच्या डोळ्यानं हॉटेल ताज आणि गेटवे ऑफ इंडिया हे बघतोय, तसंच अरबी समुद्र बघतोय. मित्रांनो, जीवन हे इतकं सुंदर आहे, परंतु तो माणूस स्वतः जगतो कसं त्याच्यावरती अवलंबून असतं. पैसे माणूस आज ना उद्या कमवतो, पैसे आलेले पैसे हे जातच असतात, त्याला पळवाटा 100 असतात. परंतु आपण आपल्या आयुष्याचा अनमोल विचार करून निसर्गामध्ये जे जे सौंदर्य आहे ते सौंदर्य बघण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला दिसत असेल ताज हॉटेल की इतकं सुंदर दिसतंय, इतकं रेखीव त्याचं काम केलेलं आहे. आणि खरंच मित्रांनो, आज इतकं छान वाटतं की या ठिकाणी मी आलो आहे आणि हे वातावरण बघून, हे हा समोरचा नजारा बघून तुम्हाला सुद्धा इतकं भारी वाटेल, इतकं छान वाटेल की या ठिकाणी अरबी समुद्र आहे. जरी तुम्हाला समुद्रामध्ये या पाण्यामध्ये खेळता नाही आलं तरी समोरचं दृश्य गेटवे ऑफ इंडिया, समोर असलेला गेटवे ऑफ इंडिया, त्याच्यासमोर असलेलं ताज हॉटेल आणि त्याच्यासमोर असलेला हा अरबी समुद्र आणि अफाट असणाऱ्या अशा ह्या या सगळ्या आतमध्ये नावा, बोटी आणि आतमध्ये एलिफंटाला जाण्यासाठी असणाऱ्या मोठमोठ्या बोटी, त्यातून आपल्याला सफर बी करायची असते. जो सफर करायचा असतो तो सफर करतो, परंतु ज्याला जायचं नाही तो जात नाही. तर अशा असणारा सुंदर नजारा आपण या ठिकाणी एकाच ठिकाणी येऊन तीन महत्त्वाची लोकेशन आपण पाहू शकतो. एक तर ताज हॉटेल, त्याच्यानंतर गेटवे ऑफ इंडिया आणि समोरचा अरबी समुद्राचा अफाट पसरलेला नजारा. आपण आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी हा नजारा पाहून डोळ्याला सुख आनंद देऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ही आत्ता मी उभा आहे गेटवे ऑफ इंडियाच्या लास्ट शेवटच्या टोकावरती, जिथून फक्त पाण्याला सुरुवात होते. इथं जमीन संपली आणि आत्ता फक्त पाणी सुरुवात झालेलं आहे. अशा ठिकाणी आत्ता मी उभा आहे. रेल्वेसुद्धा या ठिकाणी एक शेवटचा स्टॉप घेते. इथून पुढं रेल्वे कुठेही जात नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनल्स. आणि हे तुम्हाला समोर दिसतंय हा गेटवे ऑफ इंडिया. तर या ठिकाणाहून पूर्णपणे जमीन संपलेली आहे आणि इथून फक्त पाण्याला सुरुवात झालेली आहे. नजारा तुम्हाला कसा दिसतोय मी व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं एकदा का होईना पण गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल हे बघण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. इतकी माणसं इतकं भरभरून या लोकेशनवर प्रेम करतात, या ठिकाणावर प्रेम करतात. कुठलाही व्यक्ती फॉरेनर असू द्या, महाराष्ट्रीयन असू द्या, सगळ्या भारतातले लोक असू द्या, या ठिकाणाला भेट देण्यासाठी अवश्य येत असतात. तुम्हीसुद्धा एकदा अवश्य या ठिकाणाला भेट द्या. पैसा आज ना उद्या संपणारच आहे, जीवन आज ना उद्या संपणारच आहे. तुम्ही एकदा अशा अशा लोकेशनला भेट देत चला, अशा ठिकाणी तुम्ही भेटा. आता ही समोरची व्यक्ती तुम्हाला दिसत असेल, चालतानासुद्धा त्यांना बघा वाकत वाकत चालतात, परंतु जिद्द आहे मनामध्ये की मी कुठल्या तरी लोकेशनला जाऊन कुठल्या तरी एखाद्या चांगल्या ठिकाणाला जाऊन भेट देईन आणि ते माझ्या नजरेत पूर्णपणे सामावून घेईल. मित्रांनो, खरंच जीवन अनमोल आहे. त्याचा प्रत्येक क्षणाचा तुम्ही अनुभव घ्या आणि प्रत्येक क्षणाचा अनुभव घेऊन तो जगायचा प्रयत्न करा. हसतमुखाने जगा. या ठिकाणी तुम्हाला काही नाही, कुठलाही खर्च पडत नाही. तुम्ही रेल्वेनं आलात तरीसुद्धा परवडतं. रेल्वेनं डायरेक्ट पुण्यावरून 90 रुपयामध्ये डेक्कन क्वीन एक्सप्रेस तुम्हाला डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला सोडते आणि फक्त 6 रुपयामध्ये त्या ठिकाणाहून तुम्हाला city bus direct Gateway of India या ठिकाणी सोडते. त्याच्यामुळं कुठल्याही माणसाला, कुठल्याही पर्यटकाला समजेल असं साधा आणि सोप्या पद्धतीचं असणारं हे गेटवे ऑफ इंडिया या ठिकाण तुम्ही सहजतेनं इथं येऊ शकता. मनमुराद समोर असणारी ही ताज हॉटेलची बिल्डिंग बघा, याचं सुंदर असणारं रेखीव बांधकाम बघा. तुम्हाला मी बाहेरनं दाखवतोय. जरी आपल्याला आत जाण्याचा योगायोग नाही आला तरीसुद्धा मी तुम्हाला हे सगळं बाहेरनं दाखवतोय. आतमध्ये आपण कधीतरी जाऊया, पण हा बाहेरचा तरी व्हिडिओ कमीत कमी मी सगळ्या लोकांपर्यंत, सगळ्या माझ्या सबस्क्रायबरपर्यंत आणि सगळ्या मित्रापर्यंत मी हा शेअर करायचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून तुम्ही बघून कमीत कमी या ठिकाणी जाण्याची तुमच्यात उत्सुकता निर्माण होईल आणि तुम्ही या ठिकाणाला भेट देचाल. आपण ताज हॉटेलला कधीतरी जाण्याचा योग आल्यानंतर आपण तिथे व्हिडिओ काढूया, परंतु एकाच ठिकाणावरनं तीन चांगली चांगली तुम्हाला ठिकाणं बघता येतात. एक तर हे समोर दिसणारं तुम्हाला गेटवे ऑफ इंडिया, त्यानंतर अफाट पसरलेला हा अरबी समुद्र, त्याच्यावरती असणाऱ्या नावा बोटी आणि त्याच्याच समोर असणारं हॉटेल ताज.
या ठिकाणाला तुम्ही जाऊन अवश्य भेट देऊ शकता, त्याचा मनमुराद आनंद घेऊ शकता. जे आपण स्वप्नात कधीही पाहिलं नसेल किंवा स्वप्नात फक्त कोणी कोणी पाहिलं असेल, कोणाकोणाच्या स्वप्नात पण येत नसेल आणि ज्यांच्या स्वप्नात आलं त्यांना जर खरंच प्रत्यक्ष उतरायची त्यांच्यात जर ही असेल, धमक असेल तर त्यांनी अवश्य मुंबईला या ठिकाणी यावं. हे तर हा तुम्हाला मी एरिया दाखवतोय, हाच हॉटेल ताजच्या शेजारील हॉटेल्स सगळे आहेत. आणि हे एवढ्यासाठी दाखवतोय की फक्त हॉटेल ताजच नाही तर त्याच्या बाजूला पण भरपूर हॉटेल आहेत. त्याचा एरिया बघा, कसल्या प्रकारची स्वच्छता आहे आणि किती स्वच्छता आहे या मुंबईमध्ये, म्हणून तुम्हाला मी हे सगळं आजूबाजूच्या परिस्थितीत दाखवतो आहे. आता परत आपण एकदा गेटवे ऑफ इंडियाकडे जाणार आहोत, हॉटेल ताजकडे जाणार आहोत. फक्त मी तुम्हाला हे बाहेरचं इकडल्या बाजूचं पण माहीत असावं म्हणून फक्त मी दाखवलेलं आहे. तर एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. चला आपण एकदा शेवट परत एकदा ताज हॉटेलकडे जाऊया आणि परत एकदा तुम्हाला मी नजारा दाखवते. समोर बघा दिसणारा हा सुंदर असा ताज हॉटेलची बिल्डिंग आणि त्याच्याच शेजारी असणारी ही दुसऱ्या प्रकारची बिल्डिंग, मोठी बिल्डिंग, हॉटेलची बिल्डिंग. तर कसं वाटतं तुम्हाला हा जो नजारा बघून? तर आपल्या फॅमिलीला घेऊन अवश्य एकदा या हॉटेलला भेट द्या, या ठिकाणाला भेट द्या. आज फक्त हा व्हिडिओ मी फक्त ताज हॉटेल, गेटवे ऑफ इंडिया आणि अरबी समुद्र हा फक्त इथलाच एक ब्लॉग बनवला आहे. व्हिडिओ कसा वाटतो आहे तुम्हाला मित्रांनो? मी आणि माझी फॅमिली आरती आम्ही दोघंजण याच ठिकाणी आलो होतो. आज खरोखरच दोघांनी मनमुराद आनंद घेतला या ताज हॉटेलच्या नजाऱ्याचा. समोरचा ऊन वाढते, प्रेक्षक भरपूर प्रमाणामध्ये जे लांब लांबचे बघणारे पर्यटक आहेत ते पर्यटक बघायला या ठिकाणी येत आहेत. ही बिल्डिंग बघायला येतात, गेटवे ऑफ इंडिया बघायला येतात, ताज हॉटेल बघायला येतात. तर खूप सुंदर वाटतं या ठिकाणी बसून बघितल्यानंतर कळतं की खरंच जग किती सुंदर आहे आणि याचा आपण आनंद घेत नाही. पैसा पैसा आज ना उद्या पैसा संपणार आहे, पैशाचा विचार करू नका मित्रांनो. चला आता ब्लॉग संपत आला आहे, <clears throat> भूक पण लागले, तर काहीतरी खातोय मी आता. पोटामध्ये काहीतरी भरावं म्हणून थोडासा आधार देतोय आणि एक बिस्किट खावं, क्रॅकजॅक बिस्किट खावं म्हणून आम्ही बिस्किट खाल्लं आणि एक पोटात थोडीशी एनर्जी यावी ह्यासाठी हे खाल्लेलं आहे. तर मित्रांनो चला, व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला चला, बाय.